vishwakarma बांधकाम ठेकेदार संघटनेची कार्यकारिणी गठीत. अध्यक्षपदी सुरेंद्र ठाकूर, उपाध्यक्षपदी दीपक भोयर तर सचिवपदी विनोद तरले यांची सर्वानुमते निवड. vishwakarma बांधकाम ठेकेदार संघटनेची कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. बांधकाम ठेकेदार संघटनेच्या सर्व सदस्यांच्या सहमतीनं संघटनेच्या अध्यक्षपदी सुरेंद्र ठाकूर तसंच उपाध्यक्षपदी दीपक भोयर, सचिवपदी विनोद तिरले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. संघटनेतर्फे मिस्त्री आणि मजुरांच्या हिताचे काम करू असं वक्तव्य यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुरेंद्र ठाकूर यांनी व्यक्त केलं. यावेळेस बांधकाम ठेकेदार राहुल ठोंबरे, नवाब अन्सारी, दिलीप खंडारे, जितेंद्र वर्मा, नितीन सरोदे, नितीन दोहोते, गणेश गावंडे, चंद्रकांत भोंडे, गणेश रोहनकर, आनंद चोरगडे, सुधाकर साळुंके, संदीप काळे, उमेश तिजारे, राजू चेन्ने आणि इतर बांधकाम ठेकेदार उपस्थित होते. मराठी 9 न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
त्रास होणार आहे. या रेतीच्या संदर्भातही विषय घेणार आहे आम्ही आणि आमचं कलेक्टर उद्या तहसीलदाराला निवेदन देण्यात येईल की रेती कोणत्याही पद्धतीने चालू करा, कशीही करा, पण काही कंडक्टरदारांनी, ठेकेदार, काही पुढारींनी त्या बीडा उचललेल्या आहे की रेती बंद झाली पाहिजे, तो तसं नाही झाले पाहिजे. कारण की एका जणामुळे एक जो कंडक्टर असतो तो आणि एक भोपंजी असतो, त्या भोपंजामुळे या हजार लोकांचं नुकसान होऊन राहिलं रेतीमुळे. त्यामुळे अशी विनंती करतो की रेती लवकरात लवकर सुरू झाली पाहिजे आणि आमच्या कामगार संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. इथे बैठक आज संपन्न झाली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.